तो ये कटेंगे तो बटेंगे नारा देकर तो निवड़ के आ गए हो, ठीक है, लेकिन उसके हिसाब से काम भी करना पड़ेगा ना। हिंदुत्ववादी नेता जो अपने आप को बोलते और उन्होंने ये निधि उठा के वहाँ डाल दी, तो ये कुछ योग्य नहीं हुआ मेरे हिसाब से।
आणि इथपर्यंत मी स्थानिक आमदारांना सांगतो, जर हा निधी लवकरात लवकर जर परत येत नसेल तर आम्ही त्यांच्या घरासमोर आंदोलन किंवा उपोषण करण्यासाठी सक्षम आहे. आमचा समाज आम्ही पूर्णतः एक एकत्र येऊ आणि संपूर्णतः जन आंदोलन पेटवण्यासाठी आम्ही कार्य करू.
पण अं, म्हणजे हिंदुत्वाच्या याच्यावर तुम्ही आम्हाला हिंदुत्वाचं वचन देता आणि निवडणूक अ, जिंकता, पण मग आता हाही तर हिंदुत्वाचाच प्रश्न आहे ना. मंदिर हा अर्धवट पडलेला आहे, म्हणून आमचा निधी जिथे तुम्ही ज्या समजा मतदारसंघाला दिलाय तो आमचा आमचा निधी आणून
निधी पळून ते मागील याचे म्हणजे राजकारणाची वचपे काढत आहे. त्यांच्या कार्यकर्त्यापासून जर सगळे ते याकरता सक्रिय झाले, जिथे जिथे बच्चूभाऊंनी निधी काढला टाकला तिथे तिथे निधी पळवण्याचं काम ते करून राहिले आहे.
अचलपूर विधानसभा मतदारसंघासाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आणलेला तब्बल दहा कोटी रुपयांचा विकास निधी सध्याचे भाजप आमदार प्रवीण तायडे यांच्या अकार्यक्षमतेमुळे अक्षरशः हातातून निसटला. या निधीतले तब्बल सात कोटी रुपये वरुड मोर्शी मतदारसंघात वळवले गेल्यानं अचलपूरच्या नागरिकांमध्ये तीव्र रोष उसळलाय. अचलपूर येथील बुंदेलपुरामधील श्रीराम मंदिराच्या सभागृहाकरता आलेले पन्नास लक्ष रुपयांचा निधी असो, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सौंदर्य करण्याचा निधी असो, चांदूर बाजार शहराच्या मध्यभागी असलेले बाबासाहेब आंबेडकर उद्यान असो, महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचं सौंदर्य करण्याचं काम असो, पुरातन शंभर वर्षांचा इतिहास असणाऱ्या मंदिरांचा जीर्णोद्धार असो, चांदूर बाजारातील शिवमंदिर पाचपावली रस्ता व सभागृह निधी असो, तारामाई मंदिर सभागृह बांधकाम असो की महाराणा प्रताप सभागृहासाठीचा निधी असो, हे सर्वच पैसे अचलपूरच्या हक्काचे असून सुद्धा वरुड मोर्शीकडे वळवले गेले. त्यामुळे मतदारसंघातील नागरिक आमदार प्रवीण तायडे यांच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करतात. विकासाऐवजी वात्रट बोलणे, धागडधिंगा, रेती मुरुम चोरी, गुटखा व्यवहार यातच प्रवीण तायडे गुंतलेले आहेत काय, असा संतप्त सवाल आता मतदारसंघातील नागरिकांनी उपस्थित केला. मतदारसंघातील विकास कामं बाजूला ठेवून हिंदू मुसलमानांचं वातावरण बिघडवणं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं हीच त्यांची मुख्य राजकीय किमया ठरते का काय, असा प्रश्न आता मतदारसंघातील नागरिकांना पडलाय. हिंदू खरंच धोक्यात आहेत का, की आमदारांचं हेच हिंदुत्व आहे, असा आरोप आता मतदारसंघातील नागरिकांकडून केला जातोय. त्यामुळे आता या गंभीर बाबींसंदर्भात आमदार प्रवीण तायडे मतदारसंघातला गेलेला विकास निधी परत आणण्यास यशस्वी ठरणार का, हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हाँ, वो तो वो तो वैसे देखा जाए तो अ, ये विषय जो है वैसे वो स्थानिक अ, आमदार ना होने की वजह से अ, होता क्या है कि अ, यहाँ की जो अ, क्या विकास कार्य है ये उनको इतनी जा- मेरे को ऐसा लगता है उनको जानकारी नहीं है। इस कारण से उन्होंने यहाँ की निधि वहाँ ट्रांसफर कर दिए।
तो ये कटेंगे तो बटेंगे नारा देकर तो निवड़ के आ गए हो, ठीक है, लेकिन उसके हिसाब से काम भी करना पड़ेगा ना, ऐसा नहीं जमेगा वो। ये काम तो करना ही पड़ेगा उनको कि जो यहाँ पर महाराणा प्रताप ये महाराणा प्रताप पुतले का काम अधूरा पड़ा है, इसकी निधि, उसके बाद में समझो जो भी निधि यहाँ पर जो हिंदुत्व के काम पर निधि डाली थी सब वो उन्होंने वहाँ पर यहाँ से हटा कर वहाँ का डाल दिए समझो, तो ये कोई हिंदुत्व का काम नहीं हुआ, ये तो वो विरोधों का काम हुआ। विरोधों को तो भी निधि डाली समझो, बच्चू कडू ने निधि डाली हुई सब कामों पर, और इनकी निधि कैंसिल करके भाई हिंदुत्ववादी नेता जो <laughs> अपने आप को बोलते और उन्होंने ये निधि उठा के वहाँ डाल दी, तो ये कुछ योग्य नहीं हुआ मेरे हिसाब से। इसलिए मेरी इतनी इतना ही डिमांड है कि भाई ये जो साढ़े तीन कोटी का तुमने जिसके आ, जिसका ये नहीं है समझो, जिसकी डिमांड नहीं है और जिसकी आवश्यकता नहीं है चांदूर बाजार को, तो ऐसे काम काम ये कैंसिल करके ये जो ये जो उर्वरित काम है ये काम उन्होंने कंप्लीट करने को ना, बस इतनी डिमांड है हमारी।
ज्यावेळेस आमचे बच्चू कडू होते त्यावेळेस त्यांनी या मंदिरासाठी तीस लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला होता. पण आता प्रवीण तायडेच्या कारकिर्दीत हा हा निधी दुसऱ्या इकडे गेलेला आहे, दुसऱ्या मतदारसंघात गेलेला आहे. पण म्हणजे हिंदुत्वाच्या याच्यावर तुम्ही आम्हाला हिंदुत्वाचं वचन देता आणि निवडणूक जिंकता, पण मग आता हाही तर हिंदुत्वाचाच प्रश्न आहे ना, मंदिर हा अर्धवट पडलेला आहे, म्हणून आमचा निधी जिथेही तुम्ही ज्या समजा मतदारसंघाला दिला आहे तो आमचा आमचा निधी आणून द्या. हे आम्हाला पत्राचं काहीच माहित नाही. आता हे आम्हाला पत्र म्हणजे पेपराद्वारे माहीत पडून राहिलं की बा हा या मतदारसंघाचा होता, त्या मतदारसंघाचा होता, पण देताना तर आमच्याच मतदारसंघाला दिला होता ना हा शिवमंदिराला. मग तो निधी आता जसं सांगितलं होतं तसं हा मंदिराला निधी आणून द्या बा, असं म्हणणार नाही तर आम्ही याच्या याच्यावर उपोषण हे करण्यात येणार आहे.
जिथपर्यंत मला असं वाटते का हा निधी जाणीवपूर्वकही हटवता आला असेल, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या नावाच्या साठी आलेला निधी जर दुसरे दुसरीकडे वळवण्यात आलेला आहे तर हे जाणीवपूर्वकच झाले असेल जा इथपर्यंत मला वाटते, कारण हा निधी जाऊच नाही शकत, कारण हा संपूर्ण समाजाचा आहे. आणि इथपर्यंत मी स्थानिक आमदारांना सांगतो, जर हा निधी लवकरात लवकर जर परत येत नसेल तर आम्ही त्यांच्या घरासमोर आंदोलन किंवा उपोषण करण्यासाठी सक्षम आहे. आमचा समाज आम्ही पूर्णतः एक एकत्र येऊ आणि संपूर्णतः जन आंदोलन पेटवण्यासाठी आम्ही कार्य करू आणि तो निधी लवकरात लवकर त्यांनी आमच्याकडे वापस आणून द्यावा, नाही तर आम्ही आमची समोरची कारवाई करण्यास सक्षम आहे.
निधी पळून ते मागील याचे म्हणजे राजकारणाची वचपे काढत आहे. त्यांच्या कार्यकर्त्यापासून जर सगळे ते याकरता सक्रिय झाले, जिथे जिथे बच्चूभाऊंनी निधी काढला टाकला तिथे तिथे निधी पळवण्याचं काम ते करून राहिले आहे. आणि हे त्यांची आमदारी निष्क्रियता आहे. वास्तविक पाहता आमदार हा प्रतिनिधी असतो सर्वांचा, सर्व कोणत्याही पक्षाचा असो तो प्रतिनिधी त्यांचे सर्वांचे कामं करणारा असला असतो. पण यांच्याकडे वेगळाच मार्ग सुरू झाला का बा माजी आमदारांना कार्य केले, माजी आमदारांना केलेले सगळे कामं रोखण्याचा प्रयत्न सुरू आहे. या अगोदरही सडकीचं काम रोखलं आहे जयस्तंभ चौकातलं, त्यांनी मग कमिशन दिल्यानंतर सुरू केलेलं काम आहे. कमिशन तत्वावर त्यांच्या कार्यकर्त्यापासून सगळ्याचे कामं सुरू आहे. कमिशन तत्वावर जिथे कमिशन मिळेल तिथे.
फक्त आमचं एवढं म्हणणं आहे की बा ज्या लोकप्रतिनिधीनं आमच्यासाठी किंवा आमच्या शेतासाठी जो गावरस्ता किंवा आमची पांदनाचा जो तीस लाखाचा निधी इथे वळवला होता किंवा टाकला होता, त्याचं काम दोन हजार चोवीसमध्ये इथे खोलीकरणाचं आणि मातीकरणाचं पूर्ण झालं आहे. त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ज्यांचे धुरे गेले, ज्यांची शेती गेली ते देऊन रस्ता बा होते या आशेनं सर्व कामं केलेत. पण झालं कसं, कालांतरानं निवडणूक झाल्या, निवडणुकीनंतर आमदार साहेब बदललेत आणि बदलल्यानंतर आमचं जे तीस लाखाचं प्रस्तावित काम होतं इथे, जे ज्याचं कोटेशन किंवा ते काम आज थांबलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना किमान कि चांदूर बाजार मौजा, दिलालपूर आणि म्हादांचे जे शेतकरी आहेत, जे या रोडनं जातात, रस्त्यानं जातात, त्यांना आता किमान पाच किलोमीटरचा फेऱ्यानं दुसऱ्या रोडनं जावं लागते.
कसं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा निधी जो आहे तो बाहेर जायलाच नाही पाहिजे, कारण की स्थानिक निधी जो आहे तो बाहेर कसा जात आहे, मग आमदार करत काय हे आपल्याला पाहावं लागणार ना.
आमदार तायडे तुमचं केलं नाही.
तुमचा हात नाही आहे हे बरोबर आहे ना, पण तुम्ही करत काय मग? तुम्हाला विकास कामं दिसत नाही का इथं? विकास कामं पाहिजे नाही का अचलपूर मतदारसंघामध्ये आपल्याला?
आपण पाहत असाल की चांदूर बाजार मतदारसंघातला जो निधीचा विषय आहे आता हा तापलेला आहे. मतदारसंघातील नागरिक आता आमदार प्रवीण तायडे यांच्या विरोधात तीव्र आक्रमक झालेले आहे, कारण की मतदारसंघातला निधी हा दुसऱ्या मतदारसंघात जाते आणि आमदार प्रवीण तायडे यांना या संदर्भात कुठलीही माहिती राहत नाही. आणि दुसरीकडे आमदार प्रवीण तायडे म्हणतात की या संदर्भात मी कुठलाही पत्रव्यवहार केला नाही. त्यामुळे या मतदारसंघात आता हा निधी दुसऱ्या मतदारसंघात गेल्यामुळे या मतदारसंघाचा विकास मोठ्या प्रमाणात रखडलेला आहे. आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्या या स्मारकासमोर आपण पाहतो की चाळीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला होता आणि हा सुद्धा निधी दुसऱ्या मतदारसंघात गेला. त्यामुळे आता चांदूर बाजार येथील नागरिक आता तीव्र आक्रमक झालेले आहे. आमदार प्रवीण तायडे तात्काळ यांनी हा निधी तात्काळ वापस आणावा, अन्यथा आमदार प्रवीण तायडे यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करू असा इशारा सुद्धा आता या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील तरुण युवकांनी दिलेला आहे आणि या चांदूर बाजार मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांनी दिलेला आहे. आता आमदार प्रवीण तायडे हा मतदारसंघातला निधी वापस आणणार का हे सुद्धा आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, चांदूर बाजार, अमरावती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.